केंद्र शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे आणि गुणवत्तापूर्ण होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी जबाबदारीने काम करावे, असे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिले आहे. जिल्हा विकास समन्वय तथा संनियंत्रण समितीच्या दिशा बैठकीत त्यांनी प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, स्वच्छ भारत अभियान, अमृत योजना, सक्षम अंगणवाडी, प्रधानमंत्री आदिवासी ग्राम विकास योजना आदी योजनांचा आढावा घेतला. अपात्र लाभार्थ्यांवर कारवाईसह ग्रामीण भागातील कचरा व्यवस्थापन आणि जलसंपदा प्रकल्पाची प्रभावी अंमलबजावणी करावी, असेही त्यांनी सांगितले. रस्ते अपघातात जखमींना कोणत्याही रुग्णालयात तातडीनं उपचार मिळावेत, यासाठी केंद्र सरकार आर्थिक मदत करणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. नागपुरात सिकलसेल आणि थॅलेसिमियाच्या उपचारांसाठी एम्समध्ये विशेष यंत्रणा उभारली जात असून यावर लक्ष द्यावे, असे निर्देश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. तसेच नागपुरात रस्ते सुरक्षेसाठी नवीन उपाययोजना राबविण्याचा विचार सुरू असून त्यासाठी संबंधित यंत्रणांनी समन्वय साधावा, असेही त्यांनी सांगितले.